कुमठे पंचायत समिती गण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुवर्णा सदानंद पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात व त्यांनी महाराष्ट्र मराठी न्यूजसोबत केलेली बातचीत, सोबत नातेवाईक व कार्यकर्त्यांची बातचीत.
नमस्कार. आज आपण आलो आहोत तासगाव तालुक्यातील चिंचणी जिल्हा परिषद गटाअंतर्गत कुमठे पंचायत समिती या गणामध्ये. या पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून आज अ, उभे असलेले उमेदवार यांच्या या संदर्भात आपण बातचीत करण्यासाठी आपण त्यांच्या सोबत आलो आहोत. ताई नमस्कार. आपण आपली पहिला ओळख सांगा आणि आपण या कोणत्या अ, मतदारसंघामधून उभे आहात तेही सांगा.
मी सुवर्णा सदानंद पाटील. मी अ, राष्ट्रवादी शरदचंद्र गट या कुमठे गण बावन्न या गटातून उभे राहिले आहे.
धन्यवाद ताई. आपण आता या मतदारसंघामध्ये फिरला असाल की या मतदारसंघामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश होतोय?
अ, कुमठे, अ, नागाव को नागाव कवठे, शिरगाव, तुळगाव.
मला वाटतं कवठेगणचे अ, दोन प्रभाग असतील.
कवठे कंद हां, कवठे दोन प्रभाग आहेत. हं.
म्हणजे अशा पद्धतीचा हा एकूण मतदारसंघ आहे.
मतदारसंघ आहे. हं.
अ, यापूर्वीची आपली राजकीय पार्श्वभूमी काय आहे का?
नाही, मी आता प्रथमच अ, आता म्हणजे उभी राहिली आहे. आणि यापूर्वी काही मी अ, माझे सासरे होते, ते सोसायटीत चेअरमन होते आणि त्यांच्या ह्याच्यावरच आम्ही वाटचालीवरच आम्ही हे आता ही पुढं वाटचाल च- चालू करत आहे.
बरं. बरं, म्हणजे एकूण राजकीय पार्श्वभूमी म्हटलं तर सासरे फक्त सोसायटीला चेअरमन होते.
हां.
यानंतर पहिल्यांदाच आपल्याला ही संधी मिळते.
पहिल्यांदाच मला
अ, मला वाटतं ह्या गणामध्ये महिला आरक्षण, सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळं मग आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. ही उमेदवारी देताना अ, कोण कोणाकोणाचं आपल्याला सहकार्य मिळालं?
मला ही उमेदवारी देताना अ, आपल्या अ, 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 ह्याचे तालुक्या हां, तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहितदादा आणि सुमनताई यांनी अ, यांनी सहकार्य केलं आहे आणि आर आर आबांच्या अ, म्हणजे त्यांनी जे पाया घातला आहे त्या पायावर आम्ही काम करणार आहोत आणि त्यांनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला.
तासगाव कवठे मंकाचे. बरोबर. म्हणजे आता तुम्ही अ, या निवडणुकीच्या निमित्ताने ह्या प्रभागामध्ये किंवा सॉरी या संपूर्ण प्रभा अ, मतदारसंघामध्ये फिरत आहात. लोकांच्या अ, कोणकोणत्या प्रश्नांना म्हणजे लोक काय बोलतायत, त्यांचे काय कोणते प्रश्न आहेत?
लोक कदाचित त्यांचे काहीतरी अ, म्हणजे कामे वगैरे काही झाली नाहीत.
बरं.
ते आम्हाला म्हणतात, तुम्ही आता आला म्हणजे निवडून आमची तेवढी कामे करा, असा प्रश्न टाकतात. आम्ही त्यांना म्हटले, आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही योग्य ते काम करू तुमचं म्हणून सांगितले.
फिरत असताय, त्या फिरताना लोकांचे कोणकोणते प्रश्न आपल्याला जाणवतात किंवा लोक कोणकोणत्या प्रश्नावरती आपल्याशी बोलतायत?
अ, त्या शेतकरी वर्ग असेल त्यांना पाण्याची गरज, परत अ, शेतीला पूरक पाणी पाहिजे, परत अ, महिलांच्या ज्या काही समस्या आहेत, अ, म्हणजे घरकुल अ, असो, परत अ, श- श्रावणबाळ हे असो, म्हणजे ते सांगतात आम्हाला. आणि आम्हाला जर या ज- जिल्हा परिषद पंचायत समितीला जर निवडून दिले तर आम्ही त्यांची नक्की कामे करू.
ते आपण ह्या परिसरामध्ये फिरताय, फिरल्यानंतर लोकांच्या प्रश्नांना पण आपण अ, सामोरं जाताय, लोक तुमच्याशी बोलतायत. नेमकं कोणतं विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये पुढे चाललात?
अ, आरोग्य असो किंवा शैक्षणिक शैक्षणिक जे आहे, परत अ, आपल्या सरकारी दवाखाना आणि श- मुलांचे अ, प्राथमिक शाळेचे जे गरजा आहेत त्या आम्ही पूर्ण करू शकतो. बचत गटांचा महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी बचत गटांना त्यांना उत्स्फूर्त करू शक- शकतो आम्ही.
ताई, अ, या निमित्तानं आपण अ, मतदारांना काय नेमकं आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की म जिल्हा परिषदला अविराज अक्षय अ, पाटील उभारलेत, त्यांना आणि म- मला आम्हा दोघांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी म- मतदारांनी आम्हाला अ, मतदान करावे. ते माझं नम दोन दोन नंबरचा अक्षय पा अक्षय पाटील यांचं बटन आहे आणि तीन नंबरचं माझं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस. हां, त्यांना तुम्ही बटन दाबून आम्हाला त्यासाठी अ, हे करा, विश्वास ठेवा आमच्यावर, आम्ही तुमचं नक्की काम करू.
तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीचा उमेदवार असावा?
उमेदवार हा स्वच्छ चारित्र्याचा असावा, प्रामाणिकपणे काम करणारा असावा आणि ते गुण आमच्यात आहे असं तुम्ही विश्वास ठेवून आम्हाला तुम्ही मतदान करा.
धन्यवाद ताई, आपण महाराष्ट्र मराठी सोबत बोललात. आपण एकूण या प्रचाराच्या धामधुमीमध्ये किंवा धावपळीमधून सुद्धा थोडासा वेळ काढला आणि आमच्याशी बातचीत केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. जिल्हा परिषद अंतर्गत अ, जो हा कुमठे पंचायत समिती गण आहे, या पंचायत समिती गणातील काही मतदारांच्या आणि त्याचबरोबर उमेदवारांचे नातेवाईक यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी इथं आलो आहोत. आपण सर्वप्रथम उमेदवारांचे जे पती आहेत त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. दादा नमस्ते, आपली ओळख कशी सांगाल?
मी सदानंद विलास पाटील, कुमठे. माझी पत्नी सुवर्णा सदानंद पाटील प- पंचायत समिती बावन्न या गणात उभी असून अ, तुतारी वाजवणारा माणूस हे तिचं निवडणूक चिन्ह आहे.
दादा, याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य दोन दोन उमेदवार आपले उभे आहेत, त्यांचं बॅलेट पेपरवरती कितव्या क्रमांकाला नाव आहे?
अ, सुवर्णा सदानंद पाटील बॅलेट पेपरवर तीन क्रमांकाचं बटन आहे आणि अविराज उर्फ अक्षय भैया पाटील यांचं अ, दोन नंबरला अ, चिन्ह आहे.
बरं. आता ही उमेदवारी देत असताना पक्षानं आपल्याकडे कोणते क्रायटेरिया बघितले किंवा आपली कुठली राजकीय पार्श्वभूमी आहे का?
पक्षानं माझ्यावर अ, खरोखर विश्वास टाकला आहे, एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून संधी दिली आहे.
बरोबर. आता एकूण ह्या अ, मतदारसंघामध्ये आपण फिरताय, नेमके कुठले प्रश्न आपल्याला जाणवत आहेत किंवा कुठल्या प्रश्नावरती काम करावं असं आपल्याला वाटतं?
अ, मुलांचे श शिक्षण, आरोग्य, श पाणी सुविधा, हे प्रामुख्याने हे विषय आहेत.
आता ह्या सगळ्या विषयांच्या संदर्भात आपण लोकांशी बोलताय, लोकांच्याकडून रिस्पॉन्स पण मिळतोय. काय वाटतंय तुमच्या उमेदवारीबद्दल किंवा एकूण निवडणुकीबद्दल? अ, विजयाचा नेमका कसा आत्मविश्वास वाटतोय आपल्याला?
विजयाचा आत्मविश्वास अ, शंभर टक्के आहे आम्हाला. अ, रोहितदादांच्या कार्यपद्धतीवर लोक खुश आहेत.
दादा, एकूण अ, तुम्ही सुद्धा मतदारसंघामध्ये फिरताय, नेमकं कशी परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
कुमठ्यामध्ये चांगली परिस्थिती आहे, धुळगावमध्ये पण चांगली परिस्थिती आहे, नागावमध्ये अतिशय सुंदर परिस्थिती पक्षाची आहे, कवठेकणमध्येही चांगली परिस्थिती आहे आणि शिरगावमध्येही अतिशय चांगली परिस्थिती आहे आणि लोक प्रतिसाद देत आहेत. प्रचाराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चित आमचा उमेदवार हा भरघोस मताने विजयी होईल याची खात्री आहे.
नक्कीच. आपले उमेदवार नेमकं कोणकोणत्या भा- प्रश्नावरती काम करावं असं तुम्हाला वाटतंय?
हे आपलं शासकीय दवाखान्याबाबत जरा काम करावं किंवा पाणंद रस्ते किंवा गाव पातळीवर काय कोणाच्या नडीतुडी अडचणी काय असतील तर काय असं म्हणजे किंवा ब शालेय माध्यमिक शाळा म्हणजे प्राथमिक शाळेत काय सुविधा लागत असल्या तर.
म्हणजे एकूणच उमेदवार हा आपला मूलभूत गरजांवरती काम करावं असं लोकांची मागणी आहे. म्हणजे अ, लोकप्रतिनिधींनी आपल्या लोकांच्या उपयोगासाठी यावं, जास्तीत म्हणजे अ, लोकांनी वेळ द्यावा, आरोग्य, शिक्षण याचबरोबर एकूण अ, त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती काम करावं असं लोकांचं मत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.